आपण का साजरी करतो, त्याच्या मागची कारणं काय आणि हा सण आपण केव्हापासून साजरी करतो ह्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. प्राचीन काळी अत्याचारी राक्षस हिरण्यकश्यप याने तपश्चर्या करून ब्रह्माजीकडून वरदान प्राप्त केले की संसारातील कोणतीही जीवजंतू, देवदेवता, राक्षस, मनुष्य त्याला मारू शकणार नाही. तो दिवसा मरेल ना रात्री, ना धर्तीवर ना आकाशात, ना घरात ना बाहेर आणि ना शस्त्र अस्त्रांनी. हे वरदान मिळाल्यावर तो फार निष्ठुर बनला. हिरण्यकश्यपच्या घरी प्रल्हाद सारखा ईश्वरवर अतूट विश्वास ठेवणारा भक्तपुत्र जन्माला आला. प्रल्हाद भगवान विष्णूचा परमभक्त होता आणि त्यावर श्री विष्णूची कृपादृष्टी होती. हिरण्यकश्यपने प्रल्हादाला आदेश दिला की त्याने मला सोडून इतर कोणाचीही स्तुती करू नये. परंतु प्रल्हादाने हे मानले नाही आणि त्यामुळे हिरण्यकश्यपने प्रल्हादाला मारण्यास चांगलाच उतावळा झाला. हिरण्यकश्यपने प्रल्हादाला मारण्याचे खूप प्रयत्न केलेले. प्रत्येक वेळी श्री विष्णूच्या कृपेने तो वाचत राहिला. हिरण्यकश्यपची बहीण होलिका हिला अग्नीपासून बचावाचे वरदान मिळाले होते. वरदानामध्ये तिला अशी चादर मिळाली होती जी जळत नाही. हिरण्यकश्यपने आपल्या बहिणीच्या मदतीने प्रल्हादाला अग्नीमध्ये जाळण्याची अशी योजना आखली. होलिका जळत्या अग्नीमध्ये प्रल्हादाला मांडीवर घेऊन वरदानामध्ये मिळालेली चादर अंगावर घेऊन बसली. श्री विष्णूच्या कृपेने ती चादर वायूच्या वेगाने उडून भक्त प्रल्हादाच्या अंगावर बसली व चादर नसल्याने होलिका जळून भस्म झाली. अशा प्रकारे प्रल्हादाला मारण्याच्या योजनेत होलिकाचा मृत्यू झाला. अशा प्रकारे वाईटावर चांगल्याचा विजय झाला आणि तेव्हापासून होळीचा सण साजरा केला जाऊ लागला. नंतर काही वर्षांनी हिरण्यकश्यपला मारण्यासाठी श्री विष्णूंनी नरसिंह अवतार घेऊन दिवस व रात्र यांच्या मधली वेळ संध्याकाळ दरवाजात बसून अत्याचारी राक्षस हिरण्यकश्यपला मारून टाकले. होळी म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप.